भाई जिवंत वाकटी भेटली बघ, कशी जिवंत वाकटी चमकते बघ बरं जिवंत. भाई नुसत्या माकल्याच माकल्या भेटल्या भाई पोरांना, माकल्याच माकल्या नुसत्या बघ. ही चिकटल्या बघ कशी माकली बघ. रावस मासा बघा रावस, त्याचे त्याचे तोंड पिल्लियन. डांगार बोलते ना डांगार, भाई डांगार यो चांगला चावल ना डांगार बघ. आवऱ्या बघा कवरा मोठा, पहिल्या बारका भेटलेला. लेपा बघ कवरा मोठा, एक डोला बघ, डोला बघ, डोला बघ, एक डोला बघ ना. हे साईडला भाई सगळं सफेद नाही, एकच डोला. कवरा मावरा भेटला बघा. थोडीशी होडी पडली आहे. टोल पोहते बघ, टोल टोल बघ कशी पाणी पोहते बघ, हे बघ कशी कशी पोहते बघ टोल बघ. वाहने सारखं मजा. हे बघ काय पेरचे पेर शेख मशीनचा पेरचे पेर बघ. हे बघ कसं पेरचे पेर. यो कवरा मोठा बघा यो बघ. जय शिवराय मित्रांनो, तर तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे, कारण की आज आम्ही चाललेलो वाहण्यावर. आपला आकाश दादा, आकाश भोईर बघा तुम्ही समोर बघतायत त्यांना, आकाश भोईर. आज चाललो त्यांच्यासोबत वाहण्यावर, आम्ही चाललो वाहण्यावर. तर आजचा ब्लॉग जाम भारी होणार, तुम्ही बघा. भेटूया आता पुढे. बघा मीठ बघा समोर मीठ, सगळीकडे मीठ मीठच. भाई कसं मीठ बनवत असेल त्यांचं त्यांनाच माहीत. बस जिकडे तिकडे तयार झालेलं आहे मीठ. हा खारे पाण्याचं मीठ तर पाण्यावाटे सुकवतात ना ते बी. तर मित्रांनो जरा चेंजिंग करतो कपडे, आपल्याला जायचं आता वाहण्यावर. झालं चेंजिंग करून, आता बसतो होडीमध्ये. आपली मित्रमंडळी बघा, निवटो बघ निवटे. तर इथून आपल्याला जायचं होडीमध्ये बसून. मंडळी बघा आपली मंडळी उमरोली होणार आहे, उमरोली. इथं जरा नाश्ता करून, नाश्ता आणलेला आहे समोसा आणि वडापाव. अक्का सदा यांचे चाललेलो होडी बांधून घेत आहेत. अजून चौघजण पुढे गेलेले आहेत. जरा करतो नाश्ता कारण भूक लागले. घरून निघताना काही खालाच नव्हता, आता करतो जरा पुढं अजून मजा येणार आहे. बघा बघा आपला प्रवास चालू झालेला आहे वाहण्यावर जाण्यासाठी. बघा बोट आणि आकाश दादा तुम्ही ओळखत असणार यांना. पाठीमागे बघा होडे किती आहेत होडे. ही आपली गावची मंडळी आहे, सौरभ, नयन आणि बाई आहे. समोर बघू शकता तुम्ही, समोर वाणे बघा किती आहेत वाणे ना, दरा बघा किती मोठा आहे. बघा समोर तुम्हाला वाणे दिसत असतील नाही, बघा वाणे बघा सगळीकडे वाणे वाणे दिसत आहेत. आणि दरा बघा किती मोठा आहे. हे बघ समोर बोटी दिसत आहेत तुम्हाला, बोटी समोर आहे बघा.
आपले मंडळी बसतील बघा. बघा कसा वाना बघा किती मोठा आहे बघा, वाना कंप्लीट लावलाय. काम 25 आहे, काम 25. पोहोचलेलो आपण आपल्या जागेवर. समोर वानाला बघा किती मोठा लावलं बघा.
योगांचा एरिया आहे हो.
बघा आता त्यावेळी तिथं उतरले मध्ये आणि तिकडे त्यांची ओळखी हे गेलेली आहे. आता इथून त्यावेळी मध्ये मध्ये झाले उचलले झाले. वाना बघा किती मोठा त्यांचा वाना बघा, कुठपर्यंत कसा कसा लावलाय वाना तो. आता मध्ये इथून जाली उचलतील, पाणी आटतील तेव्हा त्याच्यात मावरा येईल, तेव्हा तुम्हाला दाखवतो. बघा समोर त्याचा आकाशात इथं उतरलेले आहे आणि त्याचा भाई आहे त्यांच्या आमच्यासोबत. आता आता आम्ही बोटीमध्ये बघा आपण आता कंप्लीट आलेलो आहे, इथे दरीला थांबलेलो आहे आणि आकाश दादाचा मित्र आहे. बघा ते वाना बांध त्या समोर वरती खाली जी जाली होती ना ती वरती करतायत, म्हणजे पूर्ण खाट्यानं बांधत बांधत चाललेले आहेत. तेव्हा त्या साईडनं आकाश आता येतोय वाना बांधत बांधत आणि या साईडनं त्याचा मित्र चाललेला लावत लावत. दिसतंय ना तुम्ही जाली ती बघा, ती वरती उचलू उचलू चालले. मग नंतर पाणी आटेल ना तसा तसा मावरा त्याच्या आतमध्ये राहील. बघा आता जाली वरती उचलून झालेली आहे, या साईडची पण झालेली आहे बघा उचलून. आता चाललेलं आहे पुढं. बघा आकाश झालेला आहे आता आपल्यासोबत बोटीमध्ये. बघा आता इथून झालेलं पुढं पुढं जरा बाकी आहे ना तिथलं, आता झाली जरा वरती करायची आहे. दुबईचे डॉलर बघा, दुबईचे डॉलर दिरम दिरम 10 रुपये. आपल्याकडे 240 रुपये आणि दुबईला 10 रुपये. बघ बाईने नेले, बाईने नोट, बाईची नोट आहे ती, दुबईची नोट दिरम. आपली बोट आता वाहनाजवळ येऊन थांबलेली आहे. तर बघा अक्का दादा आता वाहनं लावताय ते बघा, वाहनावरती उचलत ते झाली. त्या साईडनं बघा अर्धा झालेला उचलून, आता या साईडनं चालले आहेत बांधत बांधत.
पाणी खाली झाले हो, मच्छी इथं बघा.
बघा कसा फास्ट करतात बघा, फास्ट सवय ना त्यांची, प्रॅक्टिस झालेली आहे. नुसतं वरती उचलायचं वाना बस. ड्रोनवर तो तुम्हाला दाखवतो हो, वाना गौरा मोठा ढकले देवी वरच्या व्ह्यू ड्रोनचा. बघा मित्रांनो आता जाली खाली करत घेतलेले आहे आकाश दादा साहेब आणि समोर अजून आपले मित्रपरिवार आहेत. बघा समोर तुम्हाला दिसतोय आता होडी. वरून बघा वाना किती मोठा आहे बघा त्यांचा आणि किती लांब आहे, दिसतायत पूर्ण.
भला मोठा वाना आहे, भला मोठा. आता समोर आलेल्या आमच्या बोटी. बघ कोली नाकवा. आल्या जरा दरीला. सगळे ना सावलीला बसले ना. चाय चाय नाही, दूध आहे, दूध. दुधाची सोय केलेली बाई पोरांसाठी. बघ, दूध आहे आणि गुड्डे बिस्किट.
या मग चाय प्यायला.
चाय प्यायला या.
दिवसाचा मला टाकून चाय.
2 वाजता दूध दूध दुपारी 2 वाजता.
नाही होत, नाही होत.
बाई घेतले ना. यो बाई दूध नाही पित. आकाश दादाने घेतलेले ना.
मी पण घेतलं.
तुम्ही घेतलं का?
दारू नाही पित तर दूध तू
बाई बाई नाही दूध पित. झालाय चहा नाश्ता करून आता निघले इथून. वाना उचलायला बघा. मावडा पकडणार, पकडणार मावडा. बघा चालले बघा वर पाखरा बघा, पाखरा. अरे पाखरा बघा वर येल्यान. बघा कसे पाखरा बघा, पाखरा. ना झालाय नाश्ता, चाय नाश्ता. बघ दोघं बघ, हे बघ, हे बघ दोघे, हे बघ उड्या मध्ये बघ. लाटा बघ. मधोमध येऊन थांबले जरा वाण्याच्या बाजूला. पाखरा बघ उरेल वाण्यावर. कंप्लीट थांबले ना वाण्यावर. जसा पाणी खाली होल तसा लगत मावरा खावला मोकला. बाई बघ कवली बघ, हे बघ टापून बघ, मावरा खावला टापूनच जण. आता चालल्यात वाण्यामध्ये. आकाशात त्यांनी जाला खाली करत घेतलेले. आणि बघा मासा भेटलेले हो बघ, शेख मासा. पण त्यावेळेला बोरी मासा बोलतात ना, बोरी.
बोरी नाही, बोईट बोईट.
<laughs> बोईट बोईट.
बोईट बोलतात त्याला.
शेख मासा बोलतो आम्ही त्याला, शेख मासा. बघ जाला खाली करता करता उरलेला.
बोईट.
बोईट.
बोईट मासा बोलता नाही याला. आपल्या घरी बोलतात शेख मासा.
बोईट बोईट. शेख मासा, शेख मासा बोलता. टाकेला ते वाण्या उरलेला होता जरा.
बसून.
आता ते कवरान जाऊ आपलं ओर जाऊ का ती कवरान जाऊ बघ, कवरा लांब बघ.
घे घे आई.
ती आमची ओव्हरी ते साईडला दिसत असेल तुम्हाला.
बाबा, काय हा प्रकार?
हा.
मार मार ते मार पण मार.
एक भिवंडीची आणि एक उमरवलीवर.
मी तर दमल्या वाटते. बाबल्या दमला ग?
घेऊन येते वा.
दमला नाही ना?
नाही, थांब, ते साईडला वल्ले ना, ते साईडला गेले ना उरी, इकडे काय आम्हाला.
नाही, मला वाटलं थांबला बरं का, दमला का बरं.
इज्जत का सवाल है, रुकना नहीं.
नाही, ते साईडला गेले ना ती.
पास.
पास पास भाई पास.
प्रथमेश आता.
आम्हाला का आम्ही ओव्हरीन बसायला लागले.
एक साईडला गेले, एक साईडला गेले, एक साईडला.
उमरवलीचा किंग प्रथमेश.
याला का नाला बसवले आहे.
प्रथमेश कोण बोलायला युट्यूबला? पामाले.
काय?
पामाले.
अरे काहीतरी असो.
कवर लांबच्या ओरीन ले बघ आवरेन. ए आता ठोकल, आता ठोकल, ठोकल आता. हां, पोचलो जरा परत टायमाने, दमलो जरा <laughs> ओर चालून चालून. आता बसता मोठे बोटीन. हे बघा, वाण्याचा पाणी बघ कवरा खाली दिले बघा, सगळा पट्टा दिसते बघ तुम्हाला. ते साईडला मावरा बघ आले, मावरा त्या साईडला.
ए कागद किशन नाही खाता.
झाला घेतला खाली करून आता थोडं चिप्स. संध्याकाळी होते 4 चिप्स खाले. बेदला देऊ बेदला. चिन्या चिन्या चिन्या, तुम्ही काय बोलता भाई याला? गोट्या. बोटचे ड्रायव्हर बघा नयन गुलवी. आता बघा पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि जाली पण पूर्ण खाली घेतलेली आहे बघा. आता चालू त्या झेंड्याजवळ, झेंडा त्या साईडला, झेंडा त्या झेंड्याजवळ चालू आहे आता बघा. ते आता आस्ते आस्ते मच्छी पकडत पकडत जाते बघा. बघा पाणी पूर्ण खाली झालेलं आहे आता. फिरपान लागलेलं आहे बघा, झालेलं फिरपान
शपथ, एक नंबर आहे.
बघ, कंप्लीट मोठा
आता बस.
फिरपान. ड्रोन ड्रोन नंतर तिथं कवरा मोठा बघ फिरपान. आता इथं मावरा भेटेल सगळ्याला, दर्या लागलेला. पाणी आता पूर्ण खाली झालेलं आहे, पूर्ण पाणी. समोर तुम्ही झेंडा बघताय, झेंडा समोर हा. तिथं आता त्यांचा पूर्ण मासे आहेत ना सगळे एका साईडला तिथे येणार आहेत. आता आपण जाणार आहे तिथं त्या साईडला. बघा आपली मंडळी बसलेली आहे. कंप्लीट झेंडा ना त्या साईडला, इथे यांचा पूर्ण मच्छी येते एकत्र जागेवर. आता आपण तिथे जाणार आहे बघा. तुम्हाला दाखवतोय काय काय प्रकारची आज मच्छी भेटते ती. मग मित्रांनो पाणी पूर्ण खाली झालेलं आहे. हे बघा साईड साईडला मारा लागलेला जरा. याच्यामध्ये काय काय भेटलेलं बघा. चिंबोरी भेटले, चिंबोरी, डांगार डांगार. शेकमाचा बघ किती मोठा. हिला काय टोल बोलता ना, टोल टोल. हो एक शेकमाचा बघ.
डोड्डी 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 बघा डोड्डी. अजून पुढे भेटेल बघा. इथे इथे बघा, इथे भरपूर आहे बघा. माकली बघा माकली, जिवंत माकली भाई, काव बघायला नाही भेटलं बघ. माकली बघा, जिवंती माकली. जेवाची गेला
हे मागले सोडायची.
हां बघ माकली बघ, काव बघले का. चल बाई डब्यान चल. यो बघ शेकमाचा बघ, शेकमाचा बघ, यो बघ कवरा मोठा बघ, यो बघ कवरा मोठा शेकमाचा बघ. ही कोलब्या बघा दऱ्याला लागल्या कोलब्या बारीक बारीक.
रमेशवाला मस्त भेटेल,
या बघ इन डोड्या बघ वरे लागल्या. येन कोलब्या जाम भेटल्या बघा.
रमेशवाला भेटेल पक्का.
जिवंत माकली भाई, फर्स्ट टाइम बघता भाई. जिवंत वाकटी भेटली बघ कशी जिवंत वाकटी चमकते बघ वरी. जिवंत जिवंत वाकटी चमकते बघ वरी. ते पण नाही का आम्ही बघली जिवंत. आता आज वाणे ओल्या भाई ते बघायला तरी भेटले बघ जिवंत वाकटी. बघ कशी लांब पण छोटी आहे. कोलबी बघ कवरी मोठी भेटले कोलबी. बघ अजून काही भेटते बघ पुढं. ही बघ कवरी मोठी कोलबी बघ. ही उरते बघ, उरते बघ, उरते बघ, बघ कशी कोलबी टक टक. मित्रांनो बघितला तुम्ही आता माकले भेटले ना वाकट्या कोलबी शेकमास चिंबोरी. आता अजून पुढे बाकी आहे बघा. आता इथून पुढे बाकी आहे. आता इथं पुढे काय काय भेटतं तुम्हाला दाखवते. पाखरा बघा किती लहान पाखरा. शंख शिंपले भेटले बघ, आहे बघ याच्यात बघा, शंख शिंपलेमध्ये आहे बघा. पाय दिसतं का शंख शिंपलेचे. चल देऊ सोडून आपण खारीन जाऊ दौरण जाईल का बघा. शेकमास बघ कवरं मोठा लन तो उरला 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 बघ बघ कसं शेकमास आहे. सगळ्यात मोठा शेकमास बघा, सगळ्यात मोठा शेकमास पुरं बघ बाबा बाबा पुरं पेरचे पेर बघा.
बाहेर मोठे बघ.
वाहन सारखं मजा. हे बघ काय पेरचे पेर शेकमाशांचा पेरचे पेर बघ. हे बघ कसं पेरचे पेर. यो कवरा मोठा बघा, यो बघ कम्प्लीट शेक पाय पडला. हे बघ कवरं मोठं शेकमास. हे बघ, हे बघ भाई आपल्यासारखं भेटत नाही. बघ काय पडला बघा शेकमास कवरे बघ भरले आया. सोल हे नाही बाई, सोलिंग सगळा सगळा मावराले बघ सगळं बघ. ते साईडला जाम मावरा बघ. हे बघ कसं यो यो मोठा बाय यो बघ, हे बघ, वरतीला बघ.
माकली बघा, माकली, बारकी माकली बघ कशी गारल बघा, जल बघा ती काही चिखलान घुसल बघ. जिवंत माकली. ये काय पला ते ये. हे परली परली परली, चल तक्र डब्यान चल. बघा शेख मासा कसा वरती लय चिखलावा, नुसतं शेख मासा भेटन बस भाई. बी बारकी चितारी आहे. ही काठी वाटी बघ, काठी टोल घे, टोल. हा टोल बघ. ही बघ जितारी नाही वाटे ही भाई. नाही यो नायरा नाही हो. काय बोलता ना नायरा
तुम्ही काय बोलतात मार्क पाच.
यो एकदम छोटा लेपा बघा, छोटा लेपा एक डोळ्याचा. तिकडे भेटलाय दुसरा मोठा भेटलाय मोठा. तुम्हाला दाखवते बघा गेले हे छोटा भेटले, छोटा म्हणजे हो. कोलबी बघ कवरी पडली कोलबी वाण्याला बघ ना, कवरी मोठमोठी कोलबी आहे बघ, डोड्या आणि डोड्या सगळे बघ. हे बघ कवऱ्या कोलब्या. चल एकदा जाऊन दे. हे बघ कवऱ्या पडल्या ना मग कोलब्या. हे बघ कवऱ्या मोठमोठ्या कोलब्या ना मग. ही उरते बघ, ही उरते बघ, बघ बघ उरते बघ कशी कोलबी. चल टोल पोहते बघ, टोल टोल बघ कशी पाणी पोहते बघ. ही बघ कशी कशी पोहते बघ टोल बघ. बघा टोल कशी पोहते पाणी. यो शेकमा झाली बघ जवळ. ही बघ कशी टोल गेली बघ. ही बघ वरती आली, वरती आली बघ टोली बघ. ए एक काय पडला दे भाई. ए मी चावला रेडी होती.
तू काय बोलतो?
वडा वडा आम्ही त्याला बोलतो आवऱ्या. बघ याई वडा बोलतो ना वडा, आम्ही आवऱ्या बोलतो त्याला आवऱ्या. त्याचा काटा जाम विषारी असते बघ. बारकाच भेटले तो आवऱ्या. आमच्या तल्यान जाम मोठा तल्यान बाईन. शेख मासा बघ कवरा मोठा. यो बघ तगड्या शेख मासा, तगड्या गाबोली शेख मासा गाबोलीचा. हे छोटा बघ असा वा. ई बाबा काहीतरी रुपला चांगलाच. मोठी माक्कल, मोठी माक्कल, मोठी माक्कल बघ, मोठी माक्कल.
पाणी सोडलं बघितलं.
ही बघ कवरी मोठी माक्कल ही बघ भाई. डोलं बघ, ती डोलं बघ, माकली डोलं बघ. ही बघ घुसली बघ, घुसली बघ, कशी घुसली बघ, घुसली बघ, घुसली बघ, घुसली बघ, ही बघ कशी घुसली बघ.
चालली.
हा पला दे भाई, आमच्या त्यांच्या तरी पला दे. ते डोला चमकते कसा डोला माकलीचा.
बाकी बाकी पडते.
हां पेर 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 बघ आहे कवरं मासे नाही बघ, कवर हे बघ कवरं मासे नाही बघ. हे बघ, मोठा मासा आला बघ, हे बघ, हे बघ, समोर आला बघ. यो बघ एक पळाला बघ, यो बघ, यो बघ समोर बघ. तो कवरा मोठा मावरा बघ. यो बघ, यो जाम मोठा आहे बघ. यो शेख मासा बघ, यो जाम मोठा बघ. यो बघ तगड्या तगड्या बघ, ई तगड्या शेख मासा तो बघा. आया पण आता जाम मारो आले. आपलीच मंडळी आले बघा. कुठे गेलेले तुम्ही?
थांब थांब थांब, त्यांना कोण, थांब त्या मावरा काय भेटले बघू. याना कवरा भेटले चिवाई चिमणा बाई, याना कवरा मोठा भेटले.
शिंगाली शिंगाली.
शिंगाली घे, शिंगाली आहे. अवे को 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 को.
<laughs>
माकली बघ, माकली बघ, ही दुसरी माकली भेटली. ही मोठी आहे, ही मोठी आहे.
नाही, ही ही मोठी आहे.
ई बघा ही कशी ना का माकल्या जिवंत बघायला भेटत नाही, पण आज बघायला भेटल्या ना.
पाणी सोडते ती.
ही बघ परली बघ, गारल बघ, कशी गारल बघ. ही माकली बघ, माकली नाही का माशान धरले बघ, माशान धरले बघ कसं माकलीनी.
माकली.
ही जाम मोठी माकली आहे. हे बघ कसं धरले बघ तिने.
काहीच करेनी.
कसं कशी मोठी माकली पण ना, जाम मोठी माकली, जाम मोठी माकली सर.
हाताला चिपकते. मग हे बघ हाताला चिपकते.
ही बघ चिपकली, हाताला चिपकली बघ माकली. वाहने आल्यासारखं ही मजा, जाम मजा आली बाई. ते बघ अजून आमची मंडळी ती बघ तिथे गौस्थान बघ मावरा सौरभ आणि निकेश आहे. आणि यो दादा शोधते मावरा बघ अजून. जाम मजा आली पण बाई. माकल्या बघायला भेटल्या, माकल्या का बघले ना ते जिवंत माकल्या तेन भेटली पालकटी लगे टोल. अजून पुढं पण आहे बराच, तिथं आहे, तिथे गेल्या दादा तिथे बघ. अजून तिथे पुढं शोधतात ते पण मावरा. आता अजून पुढं काय काय भेटले ना तुम्हाला दाखवते पूर्ण बघा. चिखला गारता बघा बरं, चांगलाच गारता भाई. बघा मित्रांनो थोडासा बाकी राहिलेला आता. तुम्ही हा दोरा बघतायच आणि झेंडा, हा दोरा कशासाठी लावलेला माहिती आहे का? पूर्ण वाहन आता खाली झालेला आहे ना खाली, तर ही निशाणी असते झेंड्याची. तर जेव्हा पाणी भरते तेव्हा या दोऱ्याने वरती वाहना घेतात आणि तिथे बांधतात. जेव्हा तो पूर्ण लाईनशी लावत लावत जातात तेव्हा असं मावरा येतो आणि साईडला थांबून राहतोय. हे बघ माकोल,
त्याला धुवून टाकू. क क बिजा क.
माकोल भेटले, माकोल. सहावी माकोल झाली वाटते, सहावी.
माकोली बघा.
कशी बघ बाई, कशी चिकट आहे ना बाई, बा चिकट आहे बघ कशी.
अजून व्हिडिओ बरी येते ती.
हे बघ आता चिकट अटक चिकट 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 टाक चिकला गाराल बघ कशी तवर टिकले रगी तिला. आता गाराल बघ, गाराल बघ, हे गारली बघ, गारली बघ, बघ गारली माकल गारली बघ. रावस मासा बघा, रावस. त्याच्या तोंड पिल्लियन.
अरे आता माकोल भेटेल थांब. एक मिनिट लवकर ये, मोठा माकोल.
मोठा माकोल बोलताय, मोठा माकोल.
ताई गेलाय आणि ताई आहे.
हां मोठा माकोल आहे.
रमेश मामा थकले.
आणि बाई इथे इथे पाय उतरले मग.
माकोल हेरला तो नाही भेटला तर.
माकोल बाई बघ कशी माकोल लपले बाई बघ. मोठी माकोल, मोठी मोठी माकोल आहे बघ.
धरती तो.
ही बघ कवरी मोठी बघ.
घेतली.
प्रवास समाप्त झालेला आमचा. बघा किती मोठा वाहन आहे तो. दिसतंय का तुम्हाला एकदम त्या साईडला बघा, एकदम टोकाला दिसतंय का एकदम त्या साईडला टोकाला. आणि यो टोक झाला इथं समाप्त. आकाश आता आपला तुम्ही ओळखत असाल ना ब्लॉगर आकाश भोईर.
हा आमच्या ते बोल मक्षी.
वाण्याला बोक्षी म्हणलेली, बोक्षीला शेख माझं बघ बरोबर परले पेर पडले नुसता पेर. शेख मशन, शेख मशन थवा पडले थवा. बघा या साईडला बोक्षी म्हणलेली ती ही सोल सरळ.
ए राम चल.
जे टपन टाक या. जाणार बघ जनावर,
या चला, या चला.
जाणार बघ जनावर बघ. धर याला, याला याला येऊ बघ, धर जनावर बघ.
काय नाही, जनावर येणार आहे ते.
येणार त्याने मास खाल्ले, मास खाल्ले त्यांनी, मास खाल्ले नाही बघ.
टाक ते बोलतो मग. चला चला चला.
भाई कवरी मेहनत घेतले बघ.
व्हिडिओ स्टार्ट लेट होते 3 सेकंद.
भरून आणले भरून.
बघ चिकाटले बघ, चिकाटले बघ.
हे बघ, हे बघ,
आवरी माणसं काय ना आला.
बघ बाईने भरून आणले मास बघ कवरे बघ. शेख मास बघ टाक लागू सगळं टाक.
हे बघ,
हे बघ चिकाटली बघ, माकली चिकाटली बघ हाताला, माकली चिकाटली हाताला.
हे बघ रे,
त्याला बांधायचं कसं?
भाई नुसत्या माकल्याच माकल्या भेटल्या बाई पोरांना, माकल्याच माकल्या नुसत्या बघ.
नवीन माल
ही चिकटले बघ कशी माकली बघ,
डेंजर चिपक म्हणजे आता.
<laughs> चिकटले बघ कशी <laughs> बाई. निघून धरून ठेवला बघ कशी फिटर रे बाई. कवरे फिटर बा, बघ कवरे फिटर बा.
हा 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 हा
ए निघ चाल भाई, पैसे कापलो तुझा. कशी चिकटले बाई, चिकटले बा ना बाई बा.
गुलगुल्या होता ना चिपक तिथे.
हे बाई बा गोदगुला होता नाही बा, चिकटले बघ कशी.
डेंजर काय होती.
और दिला और और. ये देखो पेर भाई शेखमाचं बस, शेखमाचं कवर बा. वाव भेटले बारकी वाव. सगळा झालेला बघा. पाखरा बघ कशी, पाखरा बघ कशी,
I I I करली ओ बाबा, ए करली.
पाखरा बघ पाखरा. हे बघ झाले सगळे जमा.
ए चल
दोन वावी भेटले ना, दोन वावी. ही बघा एक वाव, ती एक दोन वाव, पण छोट्याशा वावी जरा त्या. सगळा मावरा चापून दिलेला आहे. जे जे डब्याने भेटलेला मावरा तो दहावीच घेतलेला. बघ कसा टकला बघ.
हे बघ, एक कसा याला उचल कसा.
त्याला काय बोलते, त्याला काय बोलते?
पाण्याचे किनाऱ्याला येऊच नको. पाण्याच्या किनाऱ्याला
फिरपान, फिरपान बघ किती मोठा आहे फिरपान बाई. फिरपान बघ बरा मोठा आहे फिरपान.
एक डोल्या घेऊ.
एक डोला फिरपान बघ केवढा मोठा. लेपा आहे बोलतो ना, लेपा फिरपान. लेपा बघ एवढा मोठा एक डोला. हे बघ डोला बघ, डोला बघ एक डोला बघ ना. हे साईडला भाई सगळा सफेद नाही, एकच डोला केवढा मोठा आहे बघ तो. बघ कशी होरी भरली मावऱ्याची भाई. शेख मासा बघ केवढा तगड्या शेख मासा, सगळ्यात मोठा शेख मासा, सगळ्यात मोठा. कसा बघा ना, वाहण्याला जेवढी मेहनत करायला लागते तेवढा मावरा भेटते, तसाच मावरा नाही भेटत. मावरा साफ करत घेतलेला बघा, मावरा साफ.
चिंबोरी चिंबोरी फांगरल चिंबोरी सोडा. हिरवी चिंबोर, हिरवी चिंबोरी, हिरवी डांगार बोलते ना, डांगार भाई, डांगार यो चांगला चावल ना डांगार बघ. कवरा मोठा डांगार आहे बघ तो. आवऱ्या बघ कवरा मोठा. पहिल्या बारका भेटलेला पण मोठा आवऱ्या बघ कसा तगड्या तगड्या आवऱ्या.
एक अख्खी जी मावऱ्यातच खजाना.
कसा खजाना भेटले ना. कवरा मावरा भेटला बघा. थोडीशी होडी पडली आहे. तर मित्रांनो झाला तर सगळा मावरा पण भरलेला होडीमध्ये. तर इथून रवाना होते, जिथून जिथून आलेलो तिकडून आता त्या रस्त्यावर परत युटर्न घेऊन आता. हे बघा शेगाई बदका काय बसल्या मग बदकासारख्या. बघ कशा बसल्या मग बदकासारख्या बसल्या ना मग. मग पाखरा बघा रे पाखरा. मित्रांनो आता इथं मच्छी पार्सल करतात त्यावेळी बघा इथं होडीमध्ये आणलेली मच्छी पूर्ण. आता इथं बघा ते मच्छी दिलेली आहे आणि इथे रिक्षामधून पार्सल करतायत. आम्ही पण आता आम्हाला पण इथून रिक्षा करून देते, कारण जिथून आम्ही एंट्री केली तिथं आम्ही रिक्षा करून जाणार आहे. मित्रांनो तर हा ब्लॉग मी आता इथंच थांबवत आहे. तर हा ब्लॉग आवडला असेल या ब्लॉगला लाईक शेअर कमेंट करा. जो कोणी माझ्या चॅनल नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा की तुम्हाला माझे अजून नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला तर बाय बाय, भेटवत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये.